श्री स्वामी समर्थ. हे सर्व उपाय आणि तोडगे भारतीय संस्कृती, अध्यात्म आणि ज्योतिषशास्त्रावर आधारित आहेत. अनेक लोक या उपायांचा वापर त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी करतात. हे उपाय खालीलप्रमाणे वर्गीकृत केले जाऊ शकतात. आर्थिक समृद्धीसाठी उपाय. पैशांचा योग्य वापर. रोख रक्कम घरी आणल्यावर ती लगेच खर्च न करता देवापुढे ठेवावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी करू नये. तसेच बुधवारी कोणालाही पैसे उधार देऊ नयेत. व्यावसायिक समृद्धीसाठी उपाय. व्यापाऱ्यांनी हिरव्या रंगाची पैशांची पिशवी वापरावी. दुकानाचे दरवाजे पायांनी स्पर्श करू नये. कर्जमुक्तीसाठी उपाय. मंगळवारी कर्जाची परतफेड करावी. कर्ज घेताना काळजी घ्यावी, कारण मंगळवारी घेतलेले कर्ज लवकर फिटत नाही. मंत्र आणि जप. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. ओम नमो विष्णुवे नमः आणि कुबेराचा मंत्र यश्चाय कुबेराय वैष्णवाय यांचा जप केल्यास धनलाभ होतो. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपाय. स्वच्छता आणि पावित्र्य. घरातून बाहेर पडताना खिसे रिकामे नसावेत. वास्तुशास्त्रानुसार उपाय. दिवा किंवा समईची ज्योत उत्तरेकडे ठेवावी. घरात मनी प्लांट लावू नये. मीठ आणि पाणी. घराची फरशी पुसताना पाण्यात थोडे खडे मीठ टाकावे. शंख आणि डमरू. सकाळी पूजा झाल्यावर शंख फुंकावा. तसेच लक्ष्मीपूजनानंतर घरात शंख किंवा डमरू वाजवावा. आरोग्य आणि शांततेसाठी उपाय. सूर्य नमस्कार. दररोज सूर्यनारायण आणि गणपतीला नमस्कार केल्याने आरोग्य लाभते. रुद्राक्ष धारण. रुद्राक्ष धारण करताना त्याचे पावित्र्य जपल्यास आध्यात्मिक लाभ होतात. रोजच्या जीवनातील सोपे उपाय. कपाळाला टिळा. गोरोचनचा टिळा लावण्यास सोमवारपासून सुरुवात करावी. घरातून बाहेर पडताना घराबाहेर पडताना उजवा पाय प्रथम टाकावा आणि शर्टच्या खिशात काही पैसे ठेवावेत. प्राण्यांना मदत. पिठात साखर मिसळून मुंग्यांना खाऊ घालावी. कबुतरांना ज्वारी टाकावी. हे उपाय श्रद्धा आणि विश्वासावर आधारित असून अनेक लोक त्यांचा उपयोग त्यांच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आणि सुख समृद्धी मिळवण्यासाठी करतात. हे उपाय करताना आपली स्वतःची मेहनत, प्रामाणिकपणा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणेही महत्त्वाचे आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.